नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, फेब्रुवारीच्या शेवटी कर्मचाऱ्यांना आणि खातेधारकांना मिळणार आनंदाची बातमी. तर पुढील आठवड्यात होणार महत्त्वाची बैठक. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, कर्मचारी भविष्य निधी संघटनेच्या म्हणजेच EPFO कर्मचाऱ्यांसाठी आणि PF खातेधारकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर होळीपूर्वी कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळू शकते. तर फेब्रुवारीच्या शेवटी CBTने एक महत्त्वाची बैठक बोलवली आहे. तर ज्यामध्ये आर्थिक वर्ष 2024 आणि 25 साठी PF ठेवीवर व्याजदर निश्चित केला जाऊ शकतो. तर याचा लाभ 6 कोटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार कर्मचारी भविष्य निधी संघटनेच्या CBT 237वी बैठक 28 फेब्रुवारीला होणार आहे. तर या बैठकीचे अध्यक्षस्थान केंद्रीय कामगार मंत्री सांभाळतील. तसेच एम्प्लॉय असोसिएशनच्या आणि ट्रेड युनियनचे प्रतिनिधीही यात सहभागी होणार आहेत. तर या बैठकीत आर्थिक वर्ष 2024 आणि 25 साठी भविष्य निधी ठेवीवरील व्याजदर निश्चित केला जाणार आहे. मात्र अधिकृत अजेंडा अद्याप समोर आलेला नाही. तर यापूर्वीची जीबीटी बैठक 30 नोव्हेंबर 2024 रोजी झाली होती. तर आर्थिक वर्ष 2023 आणि 24 साठी EPFOने भविष्य निधी ठेवींवरील व्याजदर 8.25% निश्चित केला होता. तर मित्रांनो, केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्र्याच्या अध्यक्षतेखालील जीबीटी ही EPFOची सर्वोच्च निर्णय घेणारी संस्था आहे. तर यात नियोक्ता संघटना, ट्रेड युनियन, केंद्र व राज्य सरकारी अधिकारी यांचे प्रतिनिधी समाविष्ट असतात. तर या आर्थिक वर्षासाठी EPFOची गुंतवणूक आणि लेखा समिती संघटनेच्या उत्पन्न आणि खर्चाचे पुनरावलोकन करणार आहे आणि निवृत्ती वेतनधारकांना स्पर्धात्मक परतावा देण्यासाठी व्याजदर सुचवेल. त्यानंतर EPFO द्वारे निश्चित केलेला दर आणि जीबीटीच्या समर्थनासह मंजूर केलेला व्याजदर वित्त मंत्रालयाच्या मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. तर मंजुरी मिळाल्यानंतर अधिकृत घोषणा केला जाणार आहे. तर या खातेधारकांच्या खात्यात व्याजाचे पैसे जमा केले जाणार आहेत. तर आर्थिक वर्ष 2023 आणि 24 साठी EPFOने भविष्य निधी ठेवींवरील व्याजदर 8.25% निश्चित केला होता, जो 2022 आणि 23 मधील 8.15 टक्क्यांपेक्षा अधिक होता. तर यापूर्वीच्या व्याजदर खालीलप्रमाणे आहेत, जसं की 2021 आणि 22 मध्ये 8.10%, तर 2020 आणि 21 मध्ये 8.5%, तर 2018 आणि 19 मध्ये 8.65%.
तर 2017 आणि 18मध्ये 8.55%. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.